राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये आता सतराशे पन्नास मार्कासाठी लिखाण करावं लागणार आहे. त्यासाठी गरज आहे अँसर रायटिंग प्रॅक्टिसची. आणि अँसर रायटिंग प्रॅक्टिसमध्ये सर्वात कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे प्रश्नामध्ये वापरले जाणारी सफिक्सेस म्हणजेच निर्देशनात्मक किंवा आदेशात्मक क्रियापदे यांचा योग्य अर्थ समजून घेणे आणि त्यावरून प्रश्नाची डिमांड ओळखणे. तुम्ही युपीएससीचे प्रिव्हियस इयर पेपर्सचं जर अनालिसिस केलं तर तुम्हाला जाणवेल की युपीएससी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस टाईपचे वेगवेगळी सफिक्सेस प्रश्नामध्ये वापरते. ही सर्व सफिक्सेस दहा ते बारा कॅटेगरीमध्ये डिवाइड होतात आणि कुठल्या कॅटेगरीमधील सफिक्स आहे त्यानुसार प्रश्नाचे उत्तराची रूपरेषा संरचना ठरते. आणि प्रश्नाची डिमांड ओळखून उत्तर लिहिणे यासाठी सफिक्सचा अर्थ समजणे खूप महत्वाचं आहे. आणि माझ्या अँसर रायटिंग प्रोग्राममध्ये मी तुम्हाला सफिक्सेसचा अर्थ समजून घेणे आणि योग्य उत्तर लिखाण करणे यावर सखोल मार्गदर्शन करेल. अधिक माहितीसाठी जॉईन करा माझा टेलिग्राम चॅनल DARSHANIK M P S C by Kadam sir आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करा माझा युट्यूब चॅनल DARSHANIK U P S C by Kadam sir.